आस्थेचे विषय आहेत, तर ते आस्थेचे जे विषय आहेत तेही आपण त्या ठिकाणी त्याची काळजी घेऊ शकतो, त्यातनं मार्ग काढू शकतो. काही अशा ठिकाणी देखील आपण फिडिंगची व्यवस्था करू शकतो की ज्या ठिकाणी वस्ती नाही आहे किंवा कंट्रोल फिडिंगचा एक मागे विषय आहे, काही लोकांनी सांगितला होता. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं आपण यातनं मार्ग काढू शकतो. हा वादाचा विषय नाही आहे, हा समाजाचा विषय आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं समाजाचं आरोग्य आणि समाजाची आस्था या दोन्ही गोष्टी विचारात घेऊन योग्य प्रकारे या ठिकाणी आम्ही मार्ग काढण्याचा प्रयत्न करू.
सर, पंधरा ऑगस्टला मांस बंदीबाबत सुद्धा विषय जो आहे तो चर्चेला जातोय.
पहिल्यांदा तर या राज्य सरकारने असा कुठलाही निर्णय घेतलेला नाही. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालापासून हा निर्णय या ठिकाणी महाराष्ट्रात लागू आहे. अठ्ठ्याऐंशी साली याचा जी आर काढण्यात आलेला आहे. अनेक महानगरपालिकांचे मी आता त्या ठिकाणी मलाही माहीत नव्हतं, मलाही मीडियातनं समजलं, मलाही माहीत नव्हतं की अशा प्रकारचा निर्णय आहे. पण ज्यावेळी मी बघितलं तर अनेक महानगरपालिकांना मी विचारलं की तुम्ही का असा निर्णय घेतला, त्यावेळेस त्यांनी अठ्ठ्याऐंशीचा जी आर मला पाठवला आणि त्यांनी हे देखील पाठवलं की दरवर्षी ते अशा प्रकारचा निर्णय घेत आहेत. अगदी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हाही त्यांनी घेतलेल्या निर्णयाची प्रत त्यांनी मला पाठवली, जी तुमच्याकडे मी कधीही त्या ठिकाणी देऊन देईल. शेवटी सरकारला कोणी काय खावं हे ठरवण्यात काही इंटरेस्ट नाही. आमच्यासमोर खूप प्रश्न आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की विनाकारण एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली घेतलेला निर्णय आणि आज मात्र त्याच्यावर अशा प्रकारे वादंग तयार करायचा, जणू काही आमच्या सरकारने निर्णय घेतला आणि काही लोक तर इथपर्यंत पोहोचले की ते शाकाहारी खाणाऱ्यांना नपुंसक म्हणायला लागले, इथपर्यंत लोक पोचायला लागले. तर हा मूर्खपणा बंद केला पाहिजे. अशा प्रकारे शाकाहारी, नपुंसक आणि मांसाहारी हे ज्याला जे खायचं तो ते खातोय. आपल्या देशात जे काही संविधानाने अलाव केलंय ते प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे. आमच्या सरकारने घेतलेला हा निर्णय नाही, हा जुन्या सरकारनेच घेतलेला निर्णय आहे.
सर, मीट बॅन को लेकर मीट बैन को लेकर तुमची भेट मीट बैन को लेकर मीट बैन को लेकर
सर, महत्वाचा सर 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 महत्वाचा सर सर महत्वाचा प्रश्न, काही लोक काही लोक कबुतराच्या प्रश्नावरती मुंबईमध्ये हिंसक आंदोलन करतायत, या संदर्भात सरकारची भूमिका?
मला असं वाटतं की हा जो कबूतरखान्याचा प्रश्न आहे किंवा कबुतरांचा प्रश्न आहे, मी मगाशी सांगितलं की हा प्रश्न समाजाचा प्रश्न आहे. लोकांचं स्वास्थ्य, आरोग्य हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आरोग्याशी कॉम्प्रोमाइज करता येत नाही, सोबत आस्था देखील आहे. त्यामुळे आरोग्याशी कॉम्प्रोमाइज न करता आस्थेचा प्रश्न कसा सोडवता येईल हा प्रयत्न केला पाहिजे. पण मला हेही लक्षात येत आहे की काही लोकांना यातही महानगरपालिकेच्या निवडणुकीची संभावना लक्षात येते आहे आणि म्हणून याला एक समाजाविरुद्ध दुसरा समाज, एका भाषेविरुद्ध दुसरी भाषा असं कसं भांडण लावता येईल असेही प्रयत्न काही लोक करतायत, पण ते यशस्वी होणार नाहीत. मुंबईचं मी तुम्हाला सांगतो प्रकृती अशी नाही आहे मुंबईची.
देवेंद्र सर, जिस तरीके से मीट बैन को लेकर Devendra sir, Devendra sir,
सर, आज सकाळी छगन भुजबळांनी तुमची भेट घेतली, त्यानंतर नाशिकच्या पालकमंत्रीपदावरून कुठेतरी रस्सीखेच वाद याची चर्चा सुरू झाली.
त्यांच्याशी त्यांच्या खात्याच्या संदर्भातली त्यांची माझी भेट घेतली होती, त्यात कुठल्याही पालकमंत्रीपदाची चर्चा झालेली नाही.
sir, जिस तरीके से मीट बैन को लेकर Devendra sir, Devendra sir, Devendra sir,
महाराष्ट्र अस्थिर करण्याचा प्रयत्न या निमित्तानं होतोय असं वाटतं, शाकाहारी मांसाहारी म्हणा किंवा कबूतरसाठी.
हे असल्या महाराष्ट्र इतका मजबूत आहे की असल्या गोष्टींनी काही महाराष्ट्र या ठिकाणी हालेल आणि महाराष्ट्रामध्ये काहीतरी होईल अशा प्रकारे विचार करण्याचं कारणच नाही. महाराष्ट्र फार मजबूत आहे. महाराष्ट्राने मागच्याही काळात दाखवलेलं आहे की मिसइन्फॉर्मेशन तयार केल्याने काही फार सफलता मिळते असं नाही.
sir, Devendra sir, meat ban को लेकर जिस तरीके से डोंबिवली में एक फैसला लिया नगर निगम में,
देखिए, ये फैसला कोई इस सरकार ने लिया हुआ नहीं है. उन्नीस सौ अट्ठासी से ये फैसला चला आया है, हमने कोई नया फैसला किया नहीं है. जब उद्धव ठाकरे भी चीफ मिनिस्टर थे तब भी ये फैसला था, अब भी वो फैसला है, हमने कोई नया फैसला लिया नहीं है.
सर, लगातार वोट चोरी को लेकर।